रामकृष्ण हरी. बंधू आणि बहिणींनो, खूप गोड भजन घेऊन आलेली आज मी तुमच्यासाठी. खूप सुंदर आहे, तुम्हाला पण आवडेल. व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. चंद्रभागेत करुणी स्नान, कुंडलिकाचे घेऊ दर्शन. चंद्रभागेत करुणी स्नान, कुंडलिकाचे घेऊ दर्शन. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुरात काला होतो, गोपाळपुरात काला होतो, जनीसाठी पांडुरंग वेडा होतो. गोपाळपुरात काला झाला, जनीसाठी पांडुरंग वेडावला. गोपाळपुरामध्ये काला झाला, जनीसाठी पांडुरंग वेडा झाला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी.
एक जनार्दनी गर्दी भारी, पंढरीचा पांडुरंग उभा विठेवरी. एका जनार्दनी गर्दी भारी, पंढरीचा पांडुरंग उभा विठेवरी. एक जनार्दनी गर्दी भारी, पंढरीचा पांडुरंग उभा विठेवरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. रामकृष्ण हरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. कुंडलिकासाठी पांडुरंग आला, चंद्रभागे काठी उभा राहिला. कुंडलिकासाठी पांडुरंग आला, चंद्रभागे तेरी उभा राहिला. कुंडलिकासाठी पांडुरंग आला, चंद्रभागे तेरी उभा राहिला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी.